अरे समुद्र आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. एकच चित्त. वाढवण बंदर रद्द. अरे काटेंगे भाई काटेंगे, मच्छी जैसे काटेंगे.
वाढवण बंदरामुळे मच्छीमार उद्ध्वस्त होणार - मिलिंद राऊत. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan_Live. डहाणूमधील प्रस्तावित बंदरामुळे पर्यावरणाची हानी होऊन अनेक मच्छीमार तसेच येथील डायमेकर्स व स्थानिकाचे रोजगार नष्ट होण्याची शक्यता असल्याने या बंदराला स्थानिकांकडून जोरदार विरोध होत आहे. त्यामुळे वाढवण बंदर विरोधातील विविध संघटना व त्यांचे काही पदाधिकारी व कार्यकर्ते चोवीस, पंचवीस, सव्वीस जुलै रोजी तीन दिवसीय लाक्षणिक उपोषणाला बसले आहेत. याबाबत नेमकी उपोषणकर्त्यांची काय भूमिका आहे ते आता आपण पाहूयात.
ह्याचा मूळ उद्देश आहे की सरकारकडे वाढवण बंदर रद्द करा ही आम्ही मागणी करत आहोत. कारण सरकारचे काही जे काही प्रकल्प अहवाल आहेत त्या अहवालाच्या माध्यमातून आमचा अभ्यास केल्यानंतर असं लक्षात आलं की ह्या प्रकल्पाचा फायदा कमी आणि तोटा जास्त आहे. त्याच्यामुळे इथे जो काही स्थानिक मच्छीमार समाज आहे, त्याच्यानंतर बागायतदार शेतकरी समाज आहे, डायमेकर समाज आहे, आदिवासी बांधव आहे, ह्या सगळ्यांचं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान ह्या प्रकल्पामुळे होणार आहे आणि म्हणून ह्या प्रकल्पाला विरोध करीत आहोत. आणि तसंच एक आपला राष्ट्रीय सुरक्षेचा मुद्दा आहे, ह्या प्रकल्प जिथे बनणार आहे त्या प्रकल्पापासून सुमारे सहा ते साडेसहा किलोमीटर अंतरावरती आपला अणुऊर्जा वीज प्रकल्प आहे आणि ह्या प्रकल्पामुळे ह्या प्रकल्पाला ह्या त्यामुळे जे शिपिंग यार्ड बनणार आहे त्याच्या ज्या बोटी उभ्या राहणार आहेत आतमध्ये, त्याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावरती धोका निर्माण होऊ शकतो. कारण आपण इतिहास जर पाहिला तर इतिहासामध्ये समुद्रमार्गेच आपल्या म्हणजे भारतावर किंवा आपल्या महाराष्ट्रावर आक्रमण झालेलं आहे. मुंबईचा सव्वीस अकराचा जो काही हल्ला आहे तो आपण विसरू शकत नाही. तर अशा ह्या समुद्रमार्गे जर काही आक्रमण ह्या बोटीच्या माध्यमातून कधी झालं तर संपूर्ण किनारपट्टी उद्ध्वस्त होऊ शकते आणि हा एक महत्त्वाचा मुद्दा ह्या चा आम्ही त्याकरता आम्ही ह्या प्रकल्प रद्द करा अशी मागणी सरकारकडे सातत्याने लावून धरलेली आहे. त्यानंतर इथे ज्या ठिकाणी प्रकल्प होणार आहे हे मत्स्य बीज क्षेत्र आहे, ह्याला गोल्डन बेल्ट म्हटलं जातं आणि ह्याला जे काही डहाणू तालुका पर्यावरण प्राधिकरण आहे त्याचा अतिसंवेदनशील क्षेत्र म्हणून पण ह्याला घोषित केलेलं आहे. आणि असं असताना न्याय प्रक्रिया प्रविष्ट असताना सुद्धा केंद्र सरकार व राज्य सरकारने जी काही ह्याला परवानगी दिलेली आहे ही चुकीच्या पद्धतीने दिलेली परवानगी आहे असा आमचा आरोप आहे. आणि म्हणून आम्ही हे तीन दिवसाचं लाक्षणिक उपोषण चालू केलेलं आहे. आम्ही शेवटच्या दिवशी म्हणजे शुक्रवारी सव्वीस जुलैला आम्ही ह्या केंद्र सरकारची, राज्य सरकारची आणि जे एन पी एची एक अंत्ययात्रा काढणार आहोत आणि त्या दिवशी आम्ही त्यांना एक ठोस आंदोलन पुढील जे काही असेल त्याचा इशारा देणार आहोत आणि पुढील आंदोलन निश्चितपणाने तीव्र असेल जर त्यांनी ह्यांची आमची दखल घेतली नाही.
वाढवण बंदर हा भाग पर्यावरणदृष्ट्या अतिसंवेदनशील विभाग असून येथील समुद्र हा मत्स्यबीज उत्पादनाचे प्रमुख केंद्र आहे. या बंदराची उभारणी झाल्यास शेती, बागायती, डायमेकर व्यवसाय नामशेष होणार आहे. मच्छीमारी पार उद्ध्वस्त होऊन जाणार आहे. तसेच पाच हजार एकर समुद्रात भराव टाकला जाणार असल्याने अडणारे पाणी खाड्यातून गावात जाऊन गावच्या गावे समुद्रात गडप होण्याची भीती मिलिंद राऊत यांनी व्यक्त केली आहे. याबाबत तुमचे काय मत आहे हे आम्हाला comment बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan_Liveला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.